देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज संसदेमध्ये अर्थसंकल्प सादर केला. खरं तर भारताच्या आर्थिक वर्षासाठी 2025-26 हा अर्थसंकल्प सादर करताना निर्मला सीतारामन यांनी काही प्रमुख 11 घोषणा केल्या. त्याच्यामध्ये नवीन करप्रणाली असेल, सर्वसामान्यांना दिलासा देणाऱ्या काही गोष्टी असतील, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना काही दिलासा देणाऱ्या गोष्टी असतील, कृषी, पर्यटन, मेडिकल, इन्फ्रास्ट्रक्चर आणि कृषी अशा अन्य विषयांना धरून त्यांनी या 11 घोषणा केल्या. त्यांच्या कारकिर्दीतला 8वा अर्थसंकल्प त्यांनी आज सादर केला. तर मोदी यांच्या तिसऱ्या काळातील हा पहिला अर्थसंकल्प आज संसदेमध्ये मांडण्यात आला. खरं तर या अर्थसंकल्पामधील पुण्यातील तरुण कसा बघतो, त्या अर्थसंकल्पामधून त्यांनी काय घेतलं जाणून घेऊयात. कसं बघताय अर्थसंकल्पाकडे?
हे बघा, बजेट आतापर्यंत पूर्ण आपल्याला मिळालेलं नाहीये, कारण दिल्लीच्या इलेक्शनमुळे आपल्याला पूर्ण बजेट भेटलं नाहीये. जे काही कळलं त्याच्यावर आपण हे बघू शकतो की आधी फक्त गरिबांना सबसिडी आणि श्रीमंतांना टॅक्स एक्झम्पशन भेटायचं, पण ह्यावेळेस जे टॅक्स पेयर आहेत त्यांना आपण 12 लाखापर्यंत टॅक्स रिबेट भेटलेलं मिळतंय. पण आता हे फक्त झालं तुमचं सर्व्हिस सेक्टरबद्दल. आपलं महत्त्वाचं जे जे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आणि ॲग्रिकल्चर ह्याचा आपल्याला जेव्हा आठवडाभरानंतर दिल्लीचं इलेक्शन होईल व पूर्ण बजेट कळेल, त्यानंतर कस्टम ड्युटीज झाले, GST झालं किंवा बाकीचे काही बेनिफिट्स भेटतात, त्यावर आपल्याला कळून येईल की ह्यांना काय काय बेनिफिट्स भेटलेले आहेत. आतापर्यंत आपल्याला कसं दिसून येतं की सबसिडीवर खूप जास्त खर्च होतोय, पण आता कॅपिटल एक्सपेंडिचर किती होतंय ह्यावरून आपल्याला ह्या बजेटचं इव्हॅल्युएशन नीट करता येईल.
मला असं वाटतं की मागच्या वर्षीच्या बजेटपेक्षा या वर्षीचं बजेट हे सॅलरीड एम्प्लॉईजसाठी खूप चांगलं आहे. गव्हर्नमेंटने टॅक्स स्लॅब चेंज केलेले आहेत आणि टॅक्स रिबेट्स पण दिलेले आहेत. त्यामुळे ज्यांचं 12 लाखापर्यंत इन्कम आहे त्यांना 0 टॅक्स बसणार आहे. सो ही सॅलरीड एम्प्लॉईजसाठी खूप चांगली गोष्ट आहे. राहिला प्रश्न कॅपिटल गेन्सचा, तर शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म कॅपिटल गेन्स 2018 आधी 0 होते, तर ते यावर्षी अनचेंज्ड आहेत मागच्या वर्षीसारखे का ते चेंज करणार आहेत हे फायनान्स मिनिस्टर म्हणले की पुढच्या आठवड्यात जेव्हा बजेट टेबल करणार आहेत फायनान्स बिल तेव्हा ते सांगणार आहेत. आत्ता पूर्ण माहिती त्याची मिळालेली नाही आहे. आणि ओव्हरऑल बजेट म्हणाल तर MSME sector, agriculture sector आणि टुरिझम या तीन सेक्टर्सवरती गव्हर्नमेंटचा खूप जास्त चांगला फोकस आहे. तिकडे कॅपेक्स वाढवलेला आहे. सो ओव्हरऑल मला असं वाटतं की बजेट तर चांगलं आहे, पण बाकीच्या ज्या डिटेल्ड गोष्टी आहेत त्या पुढच्या आठवड्यात जेव्हा ॲक्च्युअल फायनान्स बिल टेबल होईल तेव्हा कळतील.
मला असं वाटतं न्यूट्रल फिलिंग आहे या बजेटबद्दल. सॅलरीड एम्प्लॉईजसाठी नक्कीच हे खूप फायद्याचं आहे. जास्त वर्गाला याचा फायदा होणार आहे जे सॅलरीड आहेत त्यांना. बऱ्याचशा गोष्टी स्वस्त झालेल्या आहेत, पण मला असं वाटतं अजून बऱ्याचशा गोष्टींवरती डिटेल जर का काम करता आलं असतं तर ते चांगलं झालं असतं.
इतका वेळ जे आपण बोलतोय सॅलरी एम्प्लॉईजबद्दल, त्याचसोबत आपल्याला हे पण जाणून घ्यायला लागेल की जे नवीन युवा उद्योजक आहेत ज्यांना बिझनेसमध्ये यायचं आहे त्यांच्यासाठी हा एक नवीन चांगला एक बूस्ट असेल. त्यांच्यासाठी पण हे एक चांगलं बजेट आहे, एवढं सध्या सांगू शकतो मी.
कसं बघताय अर्थसंकल्पाकडे?
आज जो अर्थसंकल्प निर्मला सीतारामन यांनी प्रेझेंट केला, तर त्या अर्थसंकल्पामध्ये जो महत्त्वाच्या बाबी ज्या आहेत, म्हणजे फर्स्ट थिंग is that की relief for the middle classes, जो 12 लाखापर्यंत जो टॅक्स स्लॅब आहे त्याच्यामध्ये जे सूट देण्यात आले ते खूप म्हणजे एक चांगली स्टेप होती की एक्सपेंडिचरवरती वाढवणं आणि ते कम आणि boosting the expenditure and the running the economy. But thing is that की जे जे काही तरुण वर्गासाठी जे स्पेशल स्कीम्स हव्या, जसं की स्टार्टअपसाठी मोस्ट ऑफ the incentives हवे, ते काय बजेटमध्ये रिफ्लेक्ट झालेले नाही आहेत. And the other thing is that the मनरेगामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत, जसं की त्याचे जे मनरेगाचे मंथली जे स्टायफंड आहे, they are not increasing by the largest time period, but ते व्हायला पाहिजे actually. And there should be a असं काहीतरी एक होलसमला, म्हणजे प्रत्येक स्टेटमध्ये मनरेगाचे जे स्टायफंड असतात ते इक्वल व्हायला पाहिजेत, जेणेकरून की गरीब जनतेला आणि जे रुरल इकॉनॉमी, जे पहिल्यापासून आपल्या भारताचं एक अजेंडा राहिलं आहे की बुस्टिंग the rural economy, ते झालं पाहिजे. हे सगळ्या गोष्टी मला असे जाणवल्या की ह्या खूप महत्त्वाच्या होत्या. And the other thing is that की हेल्थ सेक्टरमध्ये जे आहे ते त्याच्यामध्ये पण जास्त एक्सपेंडिचर व्हायला पाहिजे, ते पण दिसत नाही आहे. तर त्या गोष्टी जर भरून काढल्या तर आपली नक्कीच जे म्हणतात ना की सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, हे स्टेटमेंट पूर्ण होईल.